सटाणा पुलावर भीषण अपघात, वीरगावच्या युवकाचा जागीच मृत्यू. सटाणा शहरातील सुकळनाला पुलावर रात्री 11:30 वाजेच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. यात वीरगावचा युवक यशवंत भरत ठाकूर उर्फ नानू ठाकूर याचा जागीच मृत्यू झाला असून मोठी आगार येथील कुवर हे गंभीर जखमी झाले आहेत. यशवंत आपल्या दुचाकीने वीरगावकडे जात असताना अचानक समोर आलेल्या कुवरला वाचवण्याच्या प्रयत्नात त्यांना अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या धडकेत यशवंत यांचा जागीच मृत्यू झाला असून कुवर यांना पुढील उपचारासाठी मालेगाव येथे हलवण्यात आले आहे. यशवंत हा आपल्या कुटुंबाचा कर्ता पुरुष होता. त्याच्या अचानक जाण्यानं वीरगाव व सटाणा परिसरात शोककळा पसरली आहे. या घटनेची सटाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला असून सटाणा पोलीस पुढील तपास करीत आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.